कर रचने बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त नोकरदारांना मोठा दिलासा पंचवीस लाखांवर छत्तीस जीवनावश्यक औषधांसह टीव्ही मोबाईल इलेक्ट्रिक वाहन स्वस्त होणार चामड्याच्या वस्तू आणि खेळण्यांसाठीही कमी पैसे मोजावे लागणार कॅन्सरवरील औषध स्वस्त तर जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सरवर उपचार होणार सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड देशातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये कृषी धनधान्य योजना राबवणार किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाखांपर्यंत वाढवणार तर उत्पादन वाढीसाठी कापूस उत्पादन मिशनची स्थापना पाच वर्षात मेडिकल कॉलेजेसमध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार तर तेवीस आयआयटी मधील जागांमध्ये दुप्पट वाढ सर्व सरकारी शाळा न जोडणार बजेट नंतर मार्केट आपडलं पुन्हा सावरलं मात्र ब्याऐंशी मिनिटात गुंतवणूकदारांचं कोट्यावधींचं नुकसान